पत्रकार परिषद घेतली. एम आर एसची पुढील भूमिका काय आहे?
इकडे पाहून बोला.
एम आर एस ला गेल्या वीस तारखेला याच नांदेडमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील बी आर एसचे जे समन्वयक होते त्यातले ऐंशी टक्के समन्वयक यांनी एकत्र येऊन त्यावेळी तुमच्या साक्षीनेच तो ठराव केला होता की यावेळी बी आर एस किंवा आपले नेते तेलंगणातले विधानसभा महाराष्ट्रात लढणार नाहीत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या सामोरं जायचं असेल तर आपण एखादा पक्ष आणि फोरम करावा अशी सगळ्यांनी ठराव मांडला आणि त्यावेळी महाराष्ट्र राज्य समिती करण्याचा सगळ्यां सर्वानुमते एक एकमताने तो ठराव झाला. तो ठराव आम्ही निवडणूक आयोगाकडे पाठवला संबंधित कागदपत्रासहित पूर्तता करून आणि काल एक तारखेला एक ऑक्टोबरला निवडणूक आयोगाने महाराष्ट्र राज्य समितीला म्हणजे एम आर एसला मान्यता दिलेली आहे केंद्रीय निवडणूक आयोगाने. आणि यापूर्वीच एम आर एसनी मधल्या महिन्याभराच्या काळात निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेची गरज लक्षात घेऊन जे शेतकरी चळवळीत आहेत किंवा वेगवेगळ्या चळवळीत त्या त्या त्यांच्या त्यांच्या भागामध्ये अत्यंत चांगलं काम करतात, प्रभावशील आहेत, अशा स्वतंत्र भारत पक्ष असेल, शेतकरी संघटना असेल, राजूभाऊ शेट्टीची स्वाभिमानी असेल, बच्चूभाऊची प्रहार जनशक्ती असेल, त्याच्यानंतर महाराजांची संभाजी महाराजांची स्वराज्य असेल, आपली एम आर एस असेल म्हणजे B R S into M R S, या सगळ्यांना एकत्रित करून एक परिवर्तन महाशक्ती नावाची महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये एक प्रभावी आघाडी जी की लोकांना या बाबतीत लोकांची जी मागणी आहे, जनतेची जी मागणी आहे त्यांच्यासाठी ही गुणवत्तेची एक आघाडी समोर दिलेली आहे.
निवडणूक चिन्हाविषयी काय हालचाल?
निवडणूक चिन्ह तर आता ज्यांच्या त्यांच्या पक्षाचे घटक पक्षाचे आहेतच, पण आमचं आम्ही एक या आठवड्याभरात एक विचार करू, कारण निवडणूक आयोगाकडे आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे एखादं कॉमन सिम्बॉलची मागणी केली तर तसा क्लॉज आहे, ते रिक्वेस्ट सिम्बॉल देतात, पण आमचं सगळ्यांचं जर एकमत झालं तर आम्हाला एक कॉमन सिम्बॉलसुद्धा महाराष्ट्रभर आघाडीला मिळू शकते. नाही तर ज्याचे त्याचे तर आहेतच. आता बच्चू भाऊला बॅट मिळाली, त्या संभाजी महाराजांनाही मिळाली, आहेत ना सिम्बॉल, आपलंही सिम्बॉल आठवड्याभरात येऊन जाईल.
ठीक. ओके.
आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्याच्या म्हणजे जिल्हा, तालुका आणि विधानसभा जे काही प्रमुख आहेत अध्यक्ष त्यांच्या नियुक्त्या करणार आहोत आणि दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या इच्छुक उमेदवारांचे अर्जसुद्धा आम्ही मागवायला तुमच्या माध्यमातून आव्हान करतो आहोत आणि त्याची लगेच छाननी आणि निवड होईल हे तुमच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो.
ओके.